नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 5 ते 3 या टिपक्यांच्या सहाय्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर आपण आधी टिपके हे मांडून घेऊयात. 5, हे 4, हे 3. आता खालच्या साईडला 1 2 3 4, 1 2 आणि 3. चला तर आपण आता 5 5 रेघा एकमेकाला क्रॉस जातील अशा या 3 रेघा काढून घेणार आहोत आणि त्याच्या खाली प्रत्येक रेघेच्या खाली 2 2 रेघ खाली आणि 2 रेघ वरती, हे अशा पद्धतीने आपण काढणार आहोत. अशा प्रकारे 5 5 रेघा या आपण काढणार आहोत. चला तर मग आधी आपण या रेघा 3 रेघा एकमेकाला भिडतील अशा काढतोय. त्याच्यानंतर त्याला समांतर अशा खाली आणि वरी अशा 2 2 रेघा या काढायच्या आहेत. म्हणजे टोटल आपल्याला 5 रेघा ह्या पाहिजे आहेत. चला तर अशा पद्धतीने खूपच सुंदर अशी रांगोळी ही काढणार आहोत. 2 तर वरच्या साईडला 2 ह्या रेघा काढणार आहोत. 1 आणि हे 2. चला तर अशा पद्धतीने आपल्या ह्या 5 5 रेघा काढून झालेल्या आहेत. आता आपल्याला असे अर्धगोल काढायचे आहेत. एका साईड या पाचही रेघा एका पॉईंटला आपल्याला दुसऱ्या रेघाच्या फर्स्ट पॉईंटला या जोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने अर्धगोलाकारात आपल्याला ह्या अशा रेघा जोडून घ्यायच्या आहेत.
चला तर आता आपण अशाच पद्धतीने हे अर्धगोल एका पॉइंटला सर्व बाजूने जोडून घेणार आहोत. चला तर आता आपले लास्टचे दोन. चला तर मग अशा पद्धतीने आपण या रेघा एका पॉइंटला सर्वत्र जोडत आहोत. खूपच सुंदर आणि सुरेख आपली रांगोळी ही दिसणार आहे. नंतर आपण जे एकवटलेला पॉइंट आहे तिथे छोटे छोटे कमळ काढून घेणार आहोत साही रखानांमध्ये, त्रिकोणांमध्ये. पहा तर अशा पद्धतीने आपली ही रांगोळी काढून कंप्लीट झालेली आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये कमळ काढणार आहोत. ह्या अशा पद्धतीने आपण हे कमळ काढून घेत आहोत. खूप सुंदर आणि सुरेख असे आपण छोटे छोटे कमळ हे काढून घेत आहोत. आता आपण कमळाच्या मध्ये मधल्या पाकळींना कलर देणार आहोत. खूप सुंदर असं. चला तर मग अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे कमळ काढून कंप्लीट करत आहोत रांगोळी. त्याच्यानंतर आपल्याला चला तर अशा पद्धतीने आपण हे कळी काढून घेत आहोत.
आणि त्यालाही आपण कमळ काढणार आहोत. मोठे मोठे थोडेसे कमळ काढत आहोत. दोन दोन पाकळ्या पानांच्या, फुलाच्या आणि एक एक पाकळी ही पानाची अशा पद्धतीने काढत आहोत. मोठ्या कळीला मध्ये बारीक कळी काढत आहोत. त्याच्यानंतर पांढऱ्या रंगाने आपण थोडासा रंगछटा देणार आहोत. त्याच्या आधी सगळेच कमळ काढून कंप्लीट करणार आहोत आपण. मग त्याच्यानंतर आपण त्याला थोडंसं कलर देणे आणि आतल्या साईडने पण आपल्याला थोडासा कलर द्यायचा आहे, तोही काढून कंप्लीट करणार आहोत आपण. अतिशय सुरेख आणि सुंदर रांगोळी काढल्यानंतर दिसते. जरूर काढा एकदा तरी तुमच्या अंगणात, दारामध्ये. खूपच सुरेख आणि सुंदर रांगोळी आहे. चला तर अशा पद्धतीने आपण सर्वच पॉईंटला कमळाची खूप सुंदर अशी डिझाईन काढत आहोत. चला तर मग अशा पद्धतीने आपण आता राहिलेल्या जागीही कमळ काढून घेणार आहोत. खूपच सुंदर आणि सुरेख ही आपली रांगोळी आपण काढणार आहोत. पहा तर किती सुंदर असे आपले कमळ आलेले आहेत प्रत्येक दोन फुगवट्याच्या मध्ये. चला तर मग आता आपण अशा पद्धतीने आपण लास्टचाही कमळ काढायला घेतो आहोत. खूपच सुंदर आणि सुरेख ही आपली रांगोळी ही तयार होत आलेली आहे. चला तर मग आपण आता लाल रंग हा भरून घेणार आहोत. मधल्या पाकळीला प्रत्येक घरातल्या लाल रंग भरणार आहोत.
चला तर मग अशा पद्धतीने आपण ही रांगोळी काढून कंप्लीट करणार आहोत. आता आपण लाल रांगोळी भरणार आहोत, त्याच्यानंतर पिवळे टिपकेही देणार आहोत, जेणेकरून आपली रांगोळी आखीव रेखीव आणि सुंदर दिसली पाहिजे. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचे चला तर आपला हा शेवटचाही कमळ काढून कंप्लीट होत आहे. त्याच्यानंतर आपण त्यातही लाल रंग वगैरे भरून घेणार आहोत. आधी व्हाईट रंगाने आपल्याला कलर देऊन घ्यायचा आहे. चला तर आता आपली रांगोळी काढून मस्तपैकी कंप्लीट होत आलेली आहे. मधल्या साईडला आपण पिवळा रंग देऊन बोटाच्या सहाय्याने पसरवून त्यात लाल रंग भरतोय. खूपच सुंदर आणि सुरेख वाटते रांगोळी, नाही का? आता आपल्या प्रत्येक कमळाच्या खाली एंड पॉइंटला पिवळ्या रंगाचे टिपके देऊन घेणार आहोत कमळाच्या खाली आणि ते.
चला तर आपली ही खूपच सुरेख आणि सुंदर अशी रांगोळी काढून आता रेडी झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन येणाऱ्या माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जातील किंवा इझिली अवेलेबल होतील तुम्हाला पाहायला. चला तर मग आता आपली ही रांगोळी पूर्णपणे आता कंप्लीट झालेली आहे. पहा अशा पद्धतीने आपली रांगोळी दिसत आहे. Thank you आणि धन्यवाद. धन्यवाद.